दक्षिण पूर्व मध्य रेल्वे अंतर्गत गेल्या एकवीस दिवसात रेल्वे रुळांवर फिरणाऱ्या तब्बल सत्तेचाळीस जनावरांचा मृत्यू झाला. अशा अपघातांना आळा घालण्यासाठी रेल्वे प्रशासनाकडून गेल्या काही दिवसांपासून जनजागृती मोहीम राबवण्यात येत आहे. यासोबतच नियम मोडणाऱ्यांवर रेल्वे कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्यात येत आहे.
दक्षिण पूर्व मध्य रेल्वे विभागाअंतर्गत रेल्वे रुळांवर फिरणाऱ्या सत्तेचाळीस प्राण्यांना रेल्वेची धडक बसून आपला जीव गमवावा लागलाय, तर एकवीस जणांचाही अशा अपघातात बळी गेलाय. दक्षिण पूर्व मध्य रेल्वेच्या अंतर्गत ही आकडेवारी एक जून दोन हजार चोवीस पासून ते चोवीस जूनपर्यंत आहे. रेल्वे परिसरात भटकी जनावरं येत असल्यानं रेल्वे वाहतुकीवर देखील मोठा परिणाम होतोय. त्यामुळे असे अपघात होऊ नये यासाठी रेल्वे सुरक्षा दलाकडून रेल्वे रुळालगतच्या गावांमध्ये आणि वस्त्यांमध्ये जनजागृती मोहीम राबवली जात आहे. आर पी एफ कमांडंट दीपचंद आर्य यांच्या मार्गदर्शनाखाली रेल्वे पोलिसांकडून अशा गोठ्यांची माहिती घेऊन यादी तयार केली जात आहे. तर रेल्वे मार्गावर फिरणारे नागरिक आणि पशुपालकांवर रेल्वे कायद्यानुसार कारवाई करण्यात येत आहे. मागील पंधरा दिवसापासून ही कारवाई सुरू असून भविष्यात देखील ही मोहीम सुरू राहणार आहे असं स्पष्ट करण्यात आलंय.